मित्रांनो, मगाशी आपल्याला जे छोटं टाकं दिसलं एक, आपण तिकून तटबंदीकून सरळ आलो, मग त्याच्यानंतर वर चढलो आणि इकडे झेड शेपमध्ये आलो. म्हणजे पहिल्यांदा 800, त्याच्यानंतर उभं साधारणतः 100 मीटर आणि त्याच्यानंतर पुढं साधारणतः 401 मीटर आलो. त्यानंतर आपल्या नजरेस आहे ना इथं हे 12 टाके पडतात. हे बघा, हे पहिलं टाकं आहे आता, आणि त्या टाक्याच्या समोरच आपल्याला एक आहे ना गुहे टाईप दिसतंय. आता हे 12 टाके आपण या ठिकाणी बघणार आहे. हे बघा, हे पहिलं टाकं झालं, आता इथं दुसरं झालं, आता त्याच्या पुढे असे ना एकूण आहे ना 12 टाके या ठिकाणी. आणि वर उजव्या हाताला आलं त्या पृष्ठभागापासून तर आपल्याला इकडले सारे एवढे पॉईंट्स बघायला भेटतात. हे 12 टाके टोटल. म्हणजे इथं काय होतंय, इथल्या पूर्ण इथल्या भागाला आत्तासुद्धा या कंडिशनला म्हणजे उन्हाळा असला तर या ठिकाणी हे टाके या पाण्यातील उपयोग करून इथले गावे आज.